नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
चला.
या ठिकाणी
खाली सैनिक, खाली सैनिक, सैनिक दादा, मी धरतो दादा.
मोर्चाचं नेतृत्व
खाली सैनिक, खाली सैनिक.
आदरणीय भांते गौतम दत्त महाथेरो, तसेच बुद्धभूमी फाउंडेशन व अजंता बुद्धविहार डोंगरीपाडा.
लांबून गाडा करा.
महिला वर्ग, महिला उपासक वर्ग, सर्व
ओ दादा, ओ तुम्ही फ्रेंड सोडा, ओ फ्रेंड सोडा.
उपासक वर्ग उपस्थित झालेला आहे. सर्व राजकीय पक्ष
ओ पप्पी.
आपली उपस्थिती दर्शवत आहेत. अभी नहीं तो कभी नहीं. या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा आदरणीय भंते गौतमरत्न महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आहे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ. अरे होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी. बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ. महाबोधि विहार मुक्त करो, महाबोधि विहार मुक्त करो. गाडीला पुढे जाऊ द्यायचं आहे. आपण सर्व साईड उपासकांनी साईड द्यायची, कृपया. उपासक वर्गांनी थोडी साईड द्यायची आहे. गाडीला पुढे जाऊ द्यायचं. महाबोधी विहार मुक्त करो, महाबोधि विहार मुक्त करो. बिहार सरकार होश में आओ, केंद्र सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में.
महाबोधी विहार आमच्या हक्काचं, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं, महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे, महाबोधी विहार आमच्या हक्काचं.
बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो. गेल्या 10 दिवसापासून महाबोधी महाविहार या बोधगयाच्या संदर्भामध्ये ठाणे येथे 10 दिवसापासून एक आमरण आंदोलन चालू होतं. त्या संदर्भामध्ये आज त्यांचा विराट मोर्चामध्ये रूपांतर झालेलं आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आलेले आहोत. आपल्यासोबत विद्रोही जलसाकार संभाजी भगत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, गेल्या 10 दिवसापासून हे उपोषण चालू होतं, आज त्याचं 10व्या दिवसामध्ये रूपांतर झालेलं आहे. आपण एक स्वतः जलसाकार आहात, या उपोषणाकडे आणि या महामोर्चाकडे कसं पाहताय?
हा जो मोर्चा आहे तो बिहारमध्ये बौद्धगयेला जिथे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झाली तिथे एक महाबोधी विहार आहे. त्या विहारामध्ये या देशातल्या मनुवाद्यांनी आपल्या पुरोहितशाहीला घेऊन त्याचा ताबा घेतलेला आहे. तो ताबा बौद्धांकडे मिळावा म्हणून गेले 10 दिवस आम्ही साखळी उपोषण केलं आणि आज आम्ही हा मोर्चा काढत आहोत. एक आहे की हे आंदोलन जे आहे हे आता फक्त देशी या देशापुरतं राहिलेलं नाही, तर हे आंदोलन आपल्या जगामध्ये सर्व देशांमध्ये पसरत आहे. मी आत्ताच अमेरिकेला होतो, मी तिथल्या 4 विद्यापीठांमध्ये गेलो, निरनिराळ्या नागरिकांच्या संघटनांना भेटलो. तिथे लहान चिल्या पिल्यांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ही जी बाबासाहेबांची जनता तिथे पोचलेली आहे ती सगळी मला भेटली, तिथे कार्यक्रम केले आणि त्यांनी या बौद्ध विहाराच्या मुक्तीसाठी त्यांचा पाठिंबा निरनिराळ्या पद्धतीने दिलेला आहे. आणि म्हणून पूर्वेकडचे देश असतील, आता तिथे उत्तर कोरियाला सुद्धा बाबासाहेबांची जयंती झालेली आहे, जपानमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी अनेक ठिकाणी साऊथ ईस्ट एशियामध्ये असेल, हा मेसेज जायला थोडासा उशीर लागतो आहे, पण हे जागतिक आंदोलन आहे आणि त्याच्या पुढे या मोदीला नमावं लागेल. कोण तो बिहारचा मुख्यमंत्री आहे तो इकडे तिकडे पळणारा माणूस, काय नाव आहे त्याचं? हां, ते काहीतरी नाव आहे त्याचं, तर त्याला पण ह्या झुकावं लागेल. हा कोणी फार मोठा माणूस नाही, हे टिनपाट लोक असतात असे आणि अशा प्रकारे घुसवतात माणसांना. आणि हा फक्त बौद्ध विहाराचा मुद्दा नाही, महाबोधी विहाराचा मुद्दा नाही. जगामध्ये आपलं देशामध्ये चक्रवर्ती सम्राट अशोकानं 84 लाख स्तूप बांधले, विहारं बांधली. ते सगळे विहार आणि स्तूप जे आहेत ते सुद्धा मुक्त करण्याची गरज आहे.
त्या दिशेने सुद्धा हे आंदोलन फार महत्त्वाचं ठरणार आहे. जय भीम.
जसं की तुम्ही सांगताय की बाबासाहेबांनी म्हणलं होतं की माझं एक भाषण आहे, जलसा करायचे 10 गाणे आहेत, तर या महामोर्चाच्या निमित्त आपण कोणतं एक गीत सादर करणार आहे?
आता गीत मी आत्ता सादर केलं, ते रेकॉर्ड करायचं, रेकॉर्ड करून घ्या.
तरी पण एक आमच्या प्रेक्षकांसाठी.
चलो चलो रे चलो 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 बुद्ध की ओर चलो, चलो चलो रे चलो चलो बुद्ध की ओर चलो, चलो चलो रे
चलो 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 बुद्ध की ओर चलो,
चलो चलो रे चलो
चलो चलो बुद्ध की ओर चलो. हे होते संभाजी भगत. यांनी सांगितलेलं आहे की 10 दिवसापासून.